नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुणे नगरीचं वैभव आणि मराठा साम्राज्याच्या सामर्थ्याची साक्ष देणारी वास्तू म्हणजेच shaniwar wada. बाजीरावांनी उभारलेला हा किल्ला नुसता दगड मातीचा ढाचा नाही, तर तो इतिहासाच्या अनेक पानांचा साक्षीदार आहे. पेशव्यांची शान, सत्ता आणि शौर्याची गाथा इथे कोरली गेली आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने पुन्हा एकदा पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्याला वादाच्या केंद्रस्थानी आणलेलं आहे. ऐतिहासिक वास्तूंच्या पावित्र्याचा आणि तिच्या वापरावरचा वाद पुन्हा एकदा उफाळून आला आहे. नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात काही महिला शनिवार वाड्यात नमाज पठण करत असल्याचा दावा केला गेला. या व्हिडिओ नंतर शहरात मोठी खळबळ उडाली. पतित पावन संघटना आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी यावर तीव्र आक्षेप घेतला. त्यांनी थेट शनिवार वाड्यात आंदोलन करत त्या कथित जागेवर गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण केल्याचा दावा केला. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला की शनिवार वाड्यात नमाज पठण चालणार नाही आणि भविष्यात असे प्रकार सहन केले जाणार नाही. विशेष म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या दर्ग्याविरोधातही आवाज उठवला आणि भगवा फडकविण्याची मागणी केली. या सर्व गोंधळानंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. shaniwar wada ही भारतीय पुरातत्व सर्वेक्षणच्या अखत्यारीत संरक्षित वास्तू आहे. त्यामुळे तिथे कोणताही धार्मिक विधी किंवा ध्वजारोहण करण्याची परवानगी नव्हती. शनिवार वाड्याशी अनेक रहस्य जोडलेली आहेत. पेशवा नारायण राव यांची हत्या, अठराशे अठ्ठावीस ची भीषण आग, या वाड्याने खूप काही पाहिलेलं आहे. आज याच वाड्याच्या पावित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा नमाजवाद महत्वपूर्ण ठरतो. भाजप खासदार medha kulkarni यांनी देखील या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी प्रशासनाला कारवाईची मागणी करत म्हटले की ऐतिहासिक वारसास्थळी अशा प्रकारच्या धार्मिक कृती सहन केल्या जाणार नाहीत. खरं तर shaniwar wada हा एका राज्याचा वारसा आहे, तो महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. अशा संरक्षित स्थळी केवळ ऐतिहासिक आणि पर्यटन नियमांचे पालन होणे आवश्यक आहे. सरकारने आणि संबंधित यंत्रणांनी यावर स्पष्ट भूमिका घेणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्य काळात इतिहासाच्या या साक्षीदारावर पुन्हा असे वाद उभे राहणार नाहीत. याबद्दल आपलं काय मत आहे हे आम्हाला जरूर कळवा. कॉमेंट्स मध्ये जाऊन आपण आपले मत मांडू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.